तिसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, दोन विषयांच्या एका परीक्षेत तीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले व वीस टक्के विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. जर दोन्ही विषयात दहा टक्के विद्यार्थी नापास झाल्यास दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी उत्तीर्ण म्हणजेच पास झाले असं विचारलं. काय म्हणलं, दोन विषयांची परीक्षा आहे, कुठले कुठले? एक विषय म्हणजे ganit, दुसरा विषय म्हणजे कुठला? इंग्रजी, बरोबर. दोन विषयांची परीक्षा आहे, कुठल्या दोन विषयांची? ganit आणि इंग्रजी. तीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले. नापास झालेले विद्यार्थी ganit विषयात किती आहेत? तीस टक्के. आणि वीस टक्के विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. इंग्रजीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? वीस टक्के. दहा टक्के विद्यार्थी असे आहेत जे दोन्ही विषयात नापास झाले. दोन्ही विषयात दहा टक्के विद्यार्थी काय झालेत? नापास झालेत. म्हणजे ganit आणि इंग्रजीमध्ये दोन्हीमध्ये दोन्ही विषयांमध्ये नापास झालेले विद्यार्थी किती आहेत? दहा टक्के. दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी पास झाले? तर मग दोन्ही विषयात पास किती झाले, म्हणजेच त्या परीक्षेत एकूण पास झालेल्या विद्यार्थ्यांची शेकडेवारी काढायची. आता एक लक्षात घ्या, इथं प्रत्यक्षात तुम्ही शेकडेवारीचं कुठलंही सूत्र वापरून किंवा शंभराला प्रमाण वगैरे काढून हे कॅल्क्युलेशन करत बसायचं नाही. हे ganit थोडंसं वेगळ्या पद्धतीने सोडवायचं. बघा, गणितामध्ये नापास झालेले विद्यार्थी किती आहेत? तीस टक्के. इंग्रजीमध्ये नापास झालेले विद्यार्थी किती आहेत? वीस टक्के. आणि दोन्हीमध्ये म्हणजे गणितात पण आणि इंग्रजीत पण नापास झालेले विद्यार्थी किती आहेत? दहा टक्के. आता लक्ष द्या, ज्यावेळेस ganit ह्या विषयामध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती मिळवण्यात आली त्यावेळेस दोन्ही विषयात नापास झालेले हे विद्यार्थी ह्यात मोजले गेलेत, बरोबर. आणि ज्यावेळेस इंग्रजीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती मिळवण्यात आली त्यावेळेस हे दहा टक्के इंग्रजीत पण धरले गेलेले आहेत, बरोबर ना. कारण हे दहा टक्के विद्यार्थी असे आहेत ज्यांचा ganit आणि इंग्रजी दोन्ही विषय गेलेत, म्हणजे दोन्ही विषय गेलेले विद्यार्थी ह्यात पण मोजले गेलेत आणि ह्यात पण मोजले गेलेत. आलं लक्षात? हे तीस टक्के जे विद्यार्थी गणितात नापास झाले म्हणून सांगितले ना, हे फक्त ganit ह्या एका विषयात नापास झालेले आहेत का? नाही, फक्त ganit ह्या एका विषयात पण नापास झालेले ह्यात आहेत आणि दोन्ही विषयात नापास झालेले पण ह्यात मोजले गेलेत. आलं लक्षात? इंग्रजीमधले जे वीस टक्के दिलेत हे वीस टक्के काय फक्त इंग्रजी ह्या एका विषयात नापास झालेले विद्यार्थी आहेत का? नाही, इंग्रजी ह्या एका विषयात नापास झालेले विद्यार्थी पण ह्यात मोजले गेलेत आणि ganit आणि इंग्रजी दोन्ही विषयात नापास झालेले विद्यार्थी पण ह्यात मोजले गेलेत. लक्षात घ्या, दहा टक्के जे आहे ना या तीस मधनं वजा करा, फक्त गणितात, फक्त ओनली गणितात नापास झालेले विद्यार्थी, हां तीस मधनं दहा काढा, किती आले? वीस टक्के विद्यार्थी असे आहेत जे फक्त कुठल्या विषयात नापास झालेत? ganit विषयात नापास झाले. फक्त इंग्रजीमध्ये नापास झालेले जर विद्यार्थी काढायचं म्हणलं तर काय करायचं, वीस मधनं हे दहा टक्के वजा करा, कारण हे दहा टक्के म्हणजे काय, दोन्ही विषय गेलेले. फक्त फक्त इंग्रजी ह्या एका विषयात नापास झालेले विद्यार्थी काढायचं म्हणलं तर वीस मधून दहा बाजूला काढलं तर किती आलं? दहा टक्के विद्यार्थी असे आहेत जे फक्त इंग्रजी ह्या एकाच विषयात नापास झालेले आहेत. आणि दोन्ही विषयात नापास झालेले किती आहेत? दहा टक्के, बरोबर. मग परीक्षेमध्ये एक विषय गेला काय आणि दोन विषय गेला काय, नापास तर झाले, बरोबर. मग एकूण नापास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी किती झाली बघा. फक्त ganit ह्या एका विषयात नापास झालेले विद्यार्थी किती? वीस टक्के. फक्त इंग्रजीमध्ये नापास झालेले किती? दहा. वीस आणि दहा किती झालं? तीस. आणि दोन्हीमध्ये नापास झालेले तीस आणि दहा किती झालं? चाळीस टक्के. म्हणजे चाळीस टक्के विद्यार्थी असे आहेत जे नापास झालेत. मग पास किती झालेत? साठ टक्के. शंभर टक्के धरणार ना, परीक्षेला बसलेले विद्यार्थी आपण किती कन्सिडर करणार? शंभर टक्के. शंभर टक्क्यापैकी चाळीस टक्के काय झाले? नापास झाले. मग पास किती झाले? साठ टक्के. पर्याय क्रमांक चार.